सदोष मतदार याद्यांविरोधामध्ये मनसे आणि मविआचा आज Satyacha Morcha निघणार आहे. फॅशन स्ट्रीट ते मुंबई महापालिका मुख्यालय असा हा मोर्चा असेल. फॅशन स्ट्रीट पासून दुपारी 1 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. मोर्चाचं मुंबई महापालिकेसमोर जाहीर सभेमध्ये रूपांतर होणार आहे आणि तिथंच पुढील आंदोलनाची रणनीती ठरण्याची शक्यता आहे. मोर्चामध्ये मनसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, Congress, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शेकापसह इतरही पक्षाचे नेते कार्यकर्ते उपस्थित राहतील असंही सांगण्यात आलेलं आहे. विधानसभेला सदोष मतदार याद्यांमुळे मतदारांची संख्या वाढल्यानं Mahayuti ला अनपेक्षित यश मिळाल्याचा विरोधकांचा आरोप आहे. त्यामुळे आता मतदार यादीतील घोळ दूर झाल्याशिवाय निवडणुका होऊ नयेत अशी मागणी करण्यात येते. मविआ मनसेचा हा मोर्चा असला तरी मोर्चा मात्र ठाकरे बंधूंचाच होताना दिसत आहे.
फॅशन स्ट्रीट पासून सुरू होणार आहे. मेट्रो सिनेमा मार्गे मुंबई महापालिकेच्या प्रवेशद्वारावर हा मोर्चा थांबेल आणि मतदार यादीतल्या घोळाविरोधात असलेल्या पक्षांचा यामध्ये सहभाग असणार आहे. लाखो लोक, राजकीय नेत्यांसह सामान्य जनता यामध्ये सहभागी होणार आहे. मोर्चाच्या समारोपात आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट केली जाणार आहे. uddhav Thackeray, Raj Thackeray, शरद पवार आणि Congress चे महाराष्ट्रातले वरिष्ठ नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत.
Mahavikas Aghadi च्या नेत्यांनी मोर्चा काढण्याच्या आधी लोकसभेला 48 पैकी 30 जागावर तुमचे खासदार निवडून आले होते. या खासदारांचा राजीनामा घेणार आहात का? तुमच्या इथल्या व्यवस्थेवर विश्वास नाही आहे, तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास नाही आहे आणि तुम्ही असत्य पसरवण्याचं काम करत आहात. तुम्हाला मोर्चा काढण्याच्या आधी आपल्या खासदारांचा राजीनामा घ्यावा आणि मग हा मोर्चा काढावा.
त्यांना मोर्चा काढू द्यावा, काढलं तर काही हरकत नाही. त्यात काय तथ्य असेल तर निवडणूक आयोग ते पाहून घेतील. परंतु Mahavikas Aghadi मोर्चा काढते, त्याच्यामध्ये कोणकोणत्या पक्षाचे नारे देईल ते उद्या कळेल.
ते विधानसभेत हरले की मतचोरी, लोकसभेला जिंकले मतचोरी नाही, लोकसभेत जिंकले EVM चांगलं, विधानसभेत हरले EVM वाईट. हे न कळण्या इतकं सामान्य माणूस मूर्ख आहे काय? सत्याचा मोर्चा काढा, असत्याचा करा, महासत्याचा काढा, काय फरक पडतो?
पुराव्यांवर बोललं पाहिजे, तथ्यावर बोललं पाहिजे, नुसतं मोकळे आरोप करायचे. आता हे मतदार याद्यांचं चालू आहे, आधी EVM मशीनला हे करून झालं, EVM मशीनबद्दल निवडणूक आयोगानंही दिलं किंवा तुम्ही सिद्ध करा, ते करता आलं नाही. आता मतदार याद्यांवर सुरू झाले. मग हे बिनबुडाचे आरोप आहेत, याला काय फार काय मला वाटतं ह्यापेक्षा राज्यातले इतर प्रश्न महत्त्वाचे आहेत, इतर गोष्टी राज्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, ज्या मोर्चाची गेले अनेक दिवस वाट पाहिली जात होती तो सत्याचा मोर्चाच म्हणजेच मनसे आणि मविआचा मोर्चा आज निघणार आहे. आज दुपारी 1 वाजता फॅशन स्ट्रीट पासून या मोर्चाला सुरुवात केली जाणार आहे. कशा प्रकारे या मोर्चाची तयारी करण्यात आलेली आहे?
नक्की श्वेता, मागील काही दिवसांपासून या मोर्चाची जोरदार तयारी आणि चर्चा फक्त राज्यभरामध्येच नाही तर देशभरामध्ये सुरू आहे. कारण मतचोरीचा जो मुद्दा राहुल गांधी यांनी उपस्थित केलेला होता, आता तोच मुद्दा शेवटपर्यंत घेऊन जाण्याचा निर्णय Mahavikas Aghadi चे नेते आणि मनसेनं घेतलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती या Satyacha Morcha निघणार आहे. त्यासाठी अर्थात जय्यत तयारी तर मागील काही दिवसांपासून केली जाते. मोठ्या प्रमाणात लोकांना सहभागी होण्याचं आवाहन देखील केलं जात आहे. आता मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी आणि झेंडे लावून मुंबईमध्ये वातावरण निर्मिती करण्याचा एक प्रयत्न Mahavikas Aghadi चे नेते आणि मनसेकडनं करण्यात आलेला आहे. सध्या आपण मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या बाहेर उपस्थित आहोत, जिथे हा मोर्चा संपणार आहे आणि या ठिकाणीच जे महत्त्वाचे नेते उपस्थित राहतील त्यांची भाषणं होतील. इथे आपण पाहू शकतो सगळ्या पक्षाचे झेंडे आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी Congress आणि जे लहान छोटे मोठे पक्ष आहेत त्या पक्षाचे झेंडे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र ही संपूर्ण दृश्य बघितल्यानंतर एका पक्षाचा झेंडा या ठिकाणी आपल्याला मिसिंग आणि कुठेतरी दिसत नाहीये, तो म्हणजे Congress या पक्षाचा. Congress ने या मोर्चापासून कुठेतरी अंतर राखून ठेवला आहे का, असा एक सवाल सध्या या ठिकाणी निर्माण केला जातोय. कारण संपूर्ण परिसरामध्ये प्रत्येक पक्षाचे झेंडे, बॅनर आपल्याला पाहायला मिळतात, मात्र Congress या पक्षाचा कुठेही झेंडा जो आहे तो पाहायला मिळत नाहीये. अजूनही तयारी सुरूच आहे, त्यामुळे आगामी पुढील काही तासात झेंडे लावण्यात येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जसं तू म्हणालीस की मागील काही दिवसांपासून खरं तर हा मुद्दा विरोधकांनी उचलून धरलेला आहे आणि सगळ्यात जास्त या मोर्चाच्या निमित्तानं ठाकरे बंधूंची जोरदार चर्चा किंवा त्यांच्या सोबत येण्याच्या चर्चा ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्या प्रकारची तयारी आणि वातावरण निर्मिती या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ही दृश्य आपण पाहतोय. शिवसेनेचे जे जुने शिवसैनिक आहेत ठाकरे गटाचे, ते पुण्यावरून नेहमीच आपल्याला प्रत्येक मेळाव्यामध्ये, प्रत्येक uddhav thackeray यांच्या सभेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता आजच्या मोर्चामध्ये हे खरं तर पुण्यावरून या ठिकाणी दाखल झालेत. नेहमी आपल्याला फक्त uddhav thackeray यांचा फोटो या गाडीवरती पाहायला मिळते, मात्र आता यामध्ये आता आपल्याला Raj Thackeray यांचा सुद्धा फोटो पाहायला मिळते आणि त्यांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री म्हणून करण्यात आलेला आहे, तर uddhav thackeray यांचा उल्लेख भावी पंतप्रधान म्हणून. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंची चर्चा इथे या मोर्चामध्ये जोरदार तयारी सुरू आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का किंवा सोबत ते पहिल्यांदाच एका मोर्चामध्ये आणि तेही एवढ्या मोठ्या मुद्द्याला घेऊन ते सोबत येणार असल्यामुळे अर्थात राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. काही वेळात या ठिकाणी कार्यकर्ते दाखल होण्यास सुरुवात होईल. मोठ्या प्रमाणात हातामध्ये बॅनर, निवडणूक आयोगाच्या विरोधात काय काय नक्की बॅनर घेऊन इथे कार्यकर्ते दाखल होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ठाकरे गटाने आणि मनसेनं आतापर्यंत मोठ्या प्रमाणात वातावरण निर्मिती केलेली होती. अगदी प्रेझेंटेशनच्या माध्यमातून मतचोरी कशा पद्धतीने झालेली आहे हे जनतेला सांगण्याचा प्रयत्न हे दोन्ही पक्षाकडनं करण्यात आलेला होता. अगदी व्हिडिओ दाखवून, राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया दाखवून हा मुद्दा आणि आम्ही जे मुद्दे मांडत आहोत ते कसे खरे आहेत आणि कशा प्रकारे आम्ही पुरावे देतोय हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न दोन्ही राजकीय पक्षांकडनं करण्यात आलेला होता. Mahavikas Aghadi च्या अनेक पत्रकार परिषदा झाल्या, सभा झाल्या आणि सगळ्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत हा मुद्दा आपण कशा प्रकारे घेऊन जाऊ शकतो आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हे कशा प्रकारे सांगू शकतो की तुम्ही मोठ्या प्रमाणात रांगेत उभे राहतात मात्र त्याचा काही उपयोग नाही. घोळ जो आहे तो मतदार यादीमध्ये झालेला आहे, ज्यामुळे जोपर्यंत मतदार यादी दुरुस्त होत नाही तोपर्यंत आम्ही निवडणुका घेऊ देणार नाही असा इशारा Mahavikas Aghadi कडनं, मनसे या पक्षाकडनं वारंवार दिला जातोय.
हो
त्यामुळे आजचा जो मोर्चा होऊ घातलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे.
हो
यामध्ये शरद पवार, Raj Thackeray, uddhav Thackeray, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील आणि जे इतर पक्षाचे महत्त्वाचे नेते आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे फक्त राज्याचाच नाही तर देशाचं लक्ष या मोर्चाकडे लागून आहे, कारण हा जो मुद्दा आहे फक्त महाराष्ट्रापुरता सीमित नाही, देशाला हा.
हो नक्कीच सीमा, तर संपूर्ण देशाचंच खरं तर लक्ष या मोर्चाकडे लागलेलं आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज विरोधी पक्ष आणि मनसे एकत्र येत आहेत, रस्त्यावर उतरणार आहेत आणि मोर्चा काढला जाणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.